नमस्कार, मी निकिता. Nikita's Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धाच दुधी भोपळा घेतला आहे. तर आपल्याला दुधी भोपळ्यावरचे साल काढून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असे मी दुधी भोपळ्यावरचे साल काढून घेतले आहे. ठेचा बनवण्यासाठी तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या काचोळ्या, बारीक असा आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी ठेचा वाटून घेतला आहे. आता आपण दुधी भोपळा किसून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे मी दुधी भोपळा मस्त असा किसून घेतला आहे. यामधलं आपल्याला पाणी पिळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घेतलं आहे. यामध्ये एक लहान वाटी बेसन घातलं आहे. वाटलेला मिरचीचा ठेचा घालू. धने पावडर एक चमचा, भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, गरम मसाला, लाल तिखट तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला, हळद आणि चवीपुरतं मीठ, एक चमचा पांढरे तीळ आणि यामध्ये आपण किसलेला दुधी भोपळा घालू आणि वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालू. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी घालून मळून घ्यायची गरज पडत नाही, कारण दुधी भोपळ्यालाच पाणी सुटलेलं असतं. तर घटसर असं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी घटसर असं कणिक मळून घेतलं आहे. आता आपण छोट्या छोट्या आकाराच्या लाट्या बनवून घेऊया. तर वाटलंच तर तुम्ही हाताला थोडं तेल लावून पण लाट्या बनवून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे मी लाट्या बनवल्या आहेत. आता आपण ही लाटी पिठामध्ये बुडून पोलपाटावर मस्त असा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा आपला पातळ असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी पराठा लाटून घेतला आहे. आता आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवूया. तवा पण मस्त असा गरम झाला आहे. यावरती आपण पराठे टाकून भाजून घेऊया. वरतून चमच्याभर तेल टाकू आणि दोन्ही बाजूनी मस्त असा आपला पराठा भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही पण या पद्धतीने एकदा पराठे नक्की ट्राय करा. लहान मुलांच्या टिफिनमध्ये देखील हा तुम्ही पराठा देऊ शकता. तर बघा, मस्त असा मी दोन्ही बाजूनी पराठा असा भाजून घेतला आहे. हा पराठा तुम्ही दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खा, एक नंबर लागते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.